आज एक जाहिरात आलेली आहे, धर्मवीर न्याय दिला. एकनाथराव शिंदे साहेब, या जाहिरातीसाठी, याचा प्रचार करण्यासाठी आणि मुख्य आरोपींना वाचवण्यात पण येईल, दोन्ही हेतू साध्य होतील याच्यासाठी एन्काउंटर केला का? कोतवाल आणि आपटे दोघेही विश्वस्त त्या शाळेच्या संस्थेचे, त्यांचा एन्काउंटर कधी करणार असा प्रश्न लोक विचारतायत. संजीव श्रीवास्तव हा भाजपचा नेता, हा बलात्कारामध्ये सापडला, याचाही एन्काउंटर करणार आहेत का? आणि खाली आम्ही स्क्रोल करून बघत होतो लोकांच्या कमेंट्स काय आहे, तर मंत्री संजय राठोड यांचा कधी तुम्ही एन्काउंटर करणार आहे, असेही लोक काही प्रश्न विचारत आहेत. मुख्य मुद्दा हा आहे की आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न का केला जातो आहे? एवढा मोठा एन्काउंटर हा कोणाला वाचवण्यासाठी केला गेला हा प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि ह्या दोन मुलींवरच आहे की याच्यापेक्षा हा मोठा प्रकार आहे आणि तो उघडकीस आला तर आपण अडचणीत येऊ, म्हणून हे सगळं कुभांड रचण्यात आलं आहे का, असे प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. म्हणून एकनाथराव शिंदे साहेब, आपण जे करतायत ना ते कायद्याने धरून नाही आहे, आपण जे करतायत ना ते आरोपीला पाठीशी घालण्यासारखं आहे.